विद्यार्थी मित्रांनो, ही आपल्या शाळेतली बाग आहे. ही बाग नेमकं कुणाची आहे बरं? फक्त आपली एकट्याची आहे का? नाही, तर ती पशुपक्ष्यांची आहे, कीटकांची आहे, फुलपाखरांची आहे, आहे की नाही?
हो.
हा, आपण आता पंधरा ऑगस्ट आलेला आहे, आपण झाडाची कटिंग करतोय, पण ही कटिंग करत असताना आपल्याला एक खबरदारी घ्यायची. काय तर या झाडांमध्ये, झुडपांमध्ये कुठल्या पक्ष्यांचं घरटं आहे का? कारण आत्ताचा जो कालावधी आहे ना, तो कालावधी या पक्ष्यांच्या म्हणजे पिलांचा जन्म देण्याचा कालावधी आहे. त्याला वेन कालावधी म्हणतात, वेन करण्याचा कालावधी. पक्षी या कालावधीत नवीन पिल्लांना जन्म देतात. मग आपण बगीचा सांभाळतोय, जोपासतोय, पण ही कटिंग करत असताना आपण या झुडपामध्ये कुठल्या पक्षाचं घरटं आहे का ते सांभाळणं, ते जोपासणं हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे. कारण हे सगळं फक्त आपलं एकट्या माणसाचं नाही, आपल्याबरोबरच वेगवेगळ्या पशु पक्ष्यांचं, कीटकांचं आहे. यापूर्वी आपण नागपंचमीच्या सणाच्या दिवशी आपण सर्वांना आवाहन केलं होतं की साप हा आपला शत्रू नाही, तो निसर्गातला एक महत्त्वाचा घटक आहे, त्याला जोपासलं पाहिजे, त्याला विनाकारण मारायचं नाही, दिसला की साप मारायचं नाही. आज आपल्या या बागेमध्ये आपल्या झाडांची कटिंग करत असताना आपल्याला एक पक्षाचं घरटं सापडलंय बा.
हो.
त्या पक्षाने घरटं तयार केलंय, ते पहा, ते पक्षाचं घरटं, ते घरटं आहे शिंपी या पक्षाचं. कोणत्या पक्षाचं?
शिंपी.
शिंपी. तो काय करतो पहा, वेगवेगळी पानं आहेत ना, त्यांनी पानं एकत्र केलीत आणि तो चोचीच्या मदतीनं धाग्यानं ते घरटं त्याने शिवलेलं आहे. जसा टेलर सुईच्या धाग्यानं कपडे शिवतो किंवा आपली आई सुईनं ती कपडे शिवते, त्याच पद्धतीनं त्या शिंपी या पक्षानं ते घरटं तयार केलेलं आहे. आणि जर आपण व्यवस्थित पाहिलं तर लक्षात येईल की त्याच्या सगळ्या बाजूने बंद दिसतंय, तो कोणत्या बाजूने आत शिरतोय हे सुद्धा आपल्याला लक्षात येत नाही सहजासहजी. हा, तर ह्या गोष्टी करताना आपण खबरदारी घ्यायची की आता इथं पक्षाचं घरटं आहे, इकडं तुम्ही जास्त फिरकायचं नाही, इकडं यायचं नाही. जर तुम्ही इकडं आलात तर तो पक्षी घरट्याकडे येणारच नाही, कारण त्याला असुरक्षितता वाटेल, त्याला वाटेल की इथं मुलं येत आहेत, माणसं येत आहेत, मग तो इकडे येणारच नाही. पक्षी कुठं घर बांधतात? ज्या ठिकाणी त्याला सुरक्षित वाटतं तिथं. आपली शाळा ही पक्ष्यांना सुरक्षित वाटते म्हणून आपण आपल्या शाळेच्या परिसरामध्ये वेगवेगळे पक्ष्यांचे घरटे पाहतोय, कारण आपण त्यांना काही त्रास देत नाही. तसंच ह्या घरट्याकडे सुद्धा जास्त यायचं नाही, इकडे खेळायचं नाही, कारण आपलं जर घर कोणी पाडलं तर आपल्याला कसं वाटेल बरं? आपल्याला तर हात आहेत, पाय आहेत. आपलं जर घरटं घर कोणी पाडलं, आपलं बांधलेला बंगला, आपलं घर कोणी पाडलं तर आपल्याला राग येतो. मग ह्या पक्ष्यांना तर हात पण नाहीत, ते किती मेहनतीनं आपलं घरटं उभं करतायत. मग आपण त्या घरट्याला अजिबात धक्का लावायचा नाही.
नाही.
येते लक्षात?
हो.
आपण बघा, आपण सगळ्या फांद्या कट केल्या, पण त्या फांदीपाशी आपण तिथं गेलो नाही, त्याला आपण अजिबात धक्का लागू दिला.
नाही.
नाही. आलं लक्षात? आपण माणूस म्हणून पर्यावरणातला प्रत्येक घटक जोपासणं हे आपलं कर्तव्य आहे. संवेदनशील माणूस निर्माण करणं हे तर शाळेची महत्त्वाची जबाबदारी आहे. हे तर महत्त्वाचं शिक्षण आहे. आलं लक्षात? तुमच्या घराच्या आसपास जरी तुम्हाला अशी घरटी दिसली तर त्या घरट्यांना धक्का लावायचा नाही, तिकडं जायचं नाही. लक्षात आलं? ओके.